जेवढ्या पाना परिआदिल आ हा हे जी काय नट आणि ह्या यशा काय यश येईना यश कसं येणार नाही यश कसा येणार ना सिद्ध ये ज्या माता संते सांगत तसोन निया पाच सूट गुढे गुढे आले बत्ते तर काय

oh kinds

हे hey काय <coughs> <coughs>

व्यक्त करा पुढे <laughs> कसा ऐक्या ही सत्तावीस नक्षत्रा यांच्या जीवार मी आहे oh! कसा ऐक्या माता यांच्या शिवाय पाहिजे ना आणि झंका माझ्या शिवाय पाहिजे ना मला कुणाला काय म्हणते तुम्ही तुमका लिसाथी ना मी सांग ओ इकडे काय स्वप्नात बसले

要了，输的自动。阿里好被动，好了吗？好，哦

अरे तू प्रवेश करने तक नहीं मगर मुझे काशी जाओ मैं जो किशोर चारियाँ मैं प्रवेश करूँ हाँ अरे पत्ते का तो भविष्य में अजीब आयोग के साथी अजूबा आता हैं ते हैं अजी काही सलामी में तोम्प्ता बाजिला <laughs> अरे तोम्प्ता बाजिला प्रकार अगर तुम तो तल्ला लगेता हैं तो राजा जीवना तू

yeah sí.

i राजा जोदास आता पर्याय तुम्ही पणाचा ऐकून द्या तुमच्या पुढे हरत बरोबर सांगून गेले राहत आहे ना शेवट पर्याय जाऊचे बरोबर अडपण ठेला

কে গোলাই চাই তা ফুটতে না লোক কে নিরন্তর প্রচেষ্টা এই

आजू बाजू लक्ष अ राजा तुजा भविष्य कथन या कर भविष्य कथन करू 他上七开